कृष्णदास महाराजांच्या एकतीसव्या समाधी सोहळ्यानिमित्त तीन दिवस अखंड हरिनाम सप्ताह भक्तिभावाने संपन्न. वारकरी संप्रदायाचे महान संत कृष्णदास महाराज यांच्या एकतीसव्या समाधी सोहळ्यानिमित्त अठ्ठावीस ते तीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत अखंड हरिनाम सप्ताह अत्यंत भक्तिभावाने व उत्साहात संपन्न झाला. श्रावण शुद्ध चतुर्थीपासून नागपंचमीपर्यंत भक्तिसंगीताच्या सुरांनी पंचक्रोशीत न्हाऊन निघाली. एकोणतीस जुलै रोजी समाधी सोहळ्यानिमित्त हबप पांडुरंग महाराज चौगुले मुंबई व डॉक्टर ज्ञानेश्वर महाराज थोरात यांचे विशेष प्रवचन झाले. त्यासोबतच महिला आनंदाविष्कार, कीर्तन आणि जागर कार्यक्रम देखील भक्तांनी अनुभवले. यावेळी भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. तीस जुलै रोजी हबप नामदेव महाराज दवळे यांचा काल्याचे कीर्तन सप्ताहाचा समारोप होणार आहे. यावेळी सुद्धा महाप्रसाद ठेवण्यात आला आहे. हा पावन सोहळा तळेकरवाडी, इंगलवाडी, सलगाव पंचक्रोशीत आणि संत कृष्णदास सेवा समिती ट्रस्ट मुंबई यांच्या संयुक्ताने सहकार्याने आयोजन करण्यात आला आहे. यावेळी मुंबईसह महाराष्ट्रातील विविध भागातून आलेल्या भाविकांना संत कृष्णदास महाराजांच्या समाधी स्थळाचे दर्शन घेऊन आध्यात्मिक समाधान अनुभवले. कार्यक्रम संपूर्ण भक्तिमय आणि सांस्कृतिक वातावरणात पार पडला.
कृष्णदास महाराज एक पूर्णत्वावर पोचलेला एक संत पुरुष आणि त्यांची ही समाधी हे जिवंत समाधी आहे. आणि या समाधीसमोर जो कोणी तन मनाने समर्पित होईल त्याच्यावरती निश्चितच महाराजांची कृपा होईल, हे निर्विवाद सत्य आहे. कारण समाधी अवस्थेमध्ये असताना देखील जसे माऊली ज्ञानोबाराय, तुकाराम इत्यादी संत महात्मांच्या मालिकेमध्ये ज्याने आपले स्थान प्रस्थापित केलेलं आहे, ज्ञानाची पूर्ण अवस्था, ध्यानाची पूर्ण अवस्था ज्याने लाभून आपला देह नागपंचमीच्या दिवशी रामकृष्ण हरी या मंत्राचा त्रिवार जप करून आपला देह श्रीकृष्ण चरणी समर्पित केला आणि नाम घेता ज्याचा देह जातो तो पूर्णत्वास गेलेला महात्मा त्या पूर्ण परब्रह्म स्थितीला पावतो आणि त्याची प्रतिती त्यांचा अनुभव आम्ही बाबांचे बरेचसे भक्तगण प्रत्येक वेळी घडोघडीला घेत असतो. आणि अशा या महात्म्यांचा लौकिक सर्वदूरपर्यंत पसरावा असा भक्तांचा मानस आहे आणि त्याला महाराजांनी आम्हाला कृपा करावी अशी आम्हाला त्यांनी त्यांना प्रार्थना करतो.
काय संदेश द्याल आजच्या या शुभदिनी आपण भक्तांना काय संदेश द्याल?
भक्तांना हाच संदेश आहे की परमपुरुष कृष्णदासाने आपलं जीवन जसं पावित्र्याने जगलं, मन तन आणि धनाने त्याने देशसेवा केली आणि लोकांची सेवा केली. भक्ती मार्गातून ज्ञानमार्गी साधकांना उत्तम प्रकारे आपल्या जीवनाच्या राहटीतून मार्गदर्शन केलेलं आहे. तशाच प्रकारची राहटी साधकाने केली तर निश्चितच त्यांना देखील परब्रह्म प्राप्तीचा भेद लागेल आणि किंबहुना कदाचित ते आपल्या त्या ध्येयापर्यंत पोहोचू शकतील. तसा प्रयत्न सर्व साधकाने तन मनाने प्रेमाने ध्यान धारणादी सत्संग करून ते प्राप्त करून घ्यावा.
अं, या सोहळ्याविषयी.
आपण काय सांगाल?
हा सोहळा म्हणजे महाराजांच्या जीवनामधला आम्ही अनुभवत असलेला सुंदर असा काळ. या सोहळ्यामध्ये आल्यानंतर आमची तहान भूक हरवून जाते. फक्त भक्त सर्व प्रकारचे कीर्तन, प्रवचन, भजन, पूजन या कार्यक्रमामध्ये अति अत्यंत घरचं असलेलं सर्व दुःख विसरून जातात. लांबून लांबून येणारे लोक जणू काही आपल्याला कसलं प्रापंचाचं दुःखच नाही अशा स्थितीपर्यंत या तीन चार दिवसामध्ये आम्ही त्याचा अनुभव घेतो. आणि हीच खरी मोठी प्रतीती आहे की सर्व दुःख विसरून आपण आनंदमय स्थितीमध्ये इथे वातावरण बनलेलं असतं आणि त्याचा लाभ सर्वांना होतो आहे.
करत असताना म्हणून हा संपूर्ण ह्या चैतन्याचा आविष्कार शोधण्यासाठी, पाहण्यासाठी आपल्याला हे पाहणं गरजेचं आहे की जसा हा दुर्योधन आणि धर्मराजा भगवान गोपालकृष्णांच्या समोर आल्यानंतर कृष्णाने सांगितलं दुर्योधनाला, दुर्योधना जरा बाहेर जाऊन चांगल्यातली चांगली एक वस्तू घेऊन ये रे. काय सांगितलं? चांगल्यातली चांगली वस्तू घेऊन ये. कुणाला सांगितलं? दुर्योधनाला. मग धर्माला काय सांगितलं असेल? जरा विचार करा बघू. धर्माला काय सांगितलं असेल? हे धर्मा, तू वाईटातली वाईट वस्तू घेऊन ये. धर्माला सांगितलं वाईटातली वाईट. दोघे जण गेले बाहेर. दुर्योधन पहिलाच गेला, कारण त्याला घाई असते ना, पांडवांना मारायचं होतं ना त्याला. तो गेला बाहेर. तर काय त्याला कुठे काय बघ, काय चांगलं काही दिसत नाही. काय जशी दृष्टी तशी तिथं बघावं तसं दिसतं ना हो. हा बाहेर गेला बघायला, ह्याला काहीच चांगलं दिसत नाही. झाडं झुडपं काहीच नाही, माती दगड धोंड, माणसं पाहतोय, जनावरं पाहतोय, गाई पाहतोय, आणखी काय त्याचे प्रधानमंत्री पाहतोय, एकाच पण त्याला काही चांगलं दिसत नाही. तो आला परत, लगेच परत आला बरं का, जास्त वेळ नाही थांबला तो, कारण वाईट शोधायला काही जास्त वेळ लागत नाही, पण चांगल्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते हो. आपल्याला चांगले गुण धारण करायचे असतील ना तर खूप म्हणजे खूप रात्रंदिन मनाचं चिंतन करावं लागतं. मी कुणाशी वाईट बोललो का? कुणाचा अपमान केला का? कुणाला दुखावलं का? माझ्या भावाने काही भावांच्यामध्ये आणि दिरांमध्ये काही फरक केला का? हे शेवटी दोन्ही एकच आहेत ना हो. नाही तर भाऊ आला ना बऱ्याच वर्षांनी आला, मग चांगल्या कप बशी द्यायचे, आणि नवऱ्याचा भाऊ आला की ए घे रे बस रे, असा भेदाभेद करून चालत नाही प्रपंचामध्ये देखील. प्रेम द्यावे, प्रेम घ्यावे, प्रेम देता आलं पाहिजे, घेता आलं पाहिजे.